आज आपण भाताचा खूप मस्त एक प्रकार बघणार आहोत. चवीला खूप छान लागतो, अगदी अप्रतिम लागतो. कुठलंही वाटण करायचं नाही आणि खूप काही आपल्याला पसारा करायचा नाही. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि ते सुद्धा अगदी घरच्याच साहित्यात होणार आहे. तर मस्त आपण तिखट चमचमीत असा सुकट भात बनवणार आहोत. कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला आणि काहीतरी एकच बनवायचं असं वाटलं तर असा हा सुकट भात बनवा, चवीला अगदी मस्त लागतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे घेतले आहेत अर्धा कप सुकट, स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्याचे जे मुंडकीचा भाग असतो तो आपण थोडा काढून फेकून घ्यायचा आणि स्वच्छ करायचे, कारण हे सुकवलेले असतात आणि कुठे सुकवलेले असतात आपल्याला माहीत नसतात. त्यामुळे ते अगदी व्यवस्थित साफ करून घ्यायचे. त्यात पाणी घालायचं आणि 2-3दा स्वच्छ हे धुवून घ्यायचे, कारण यावर धूळ असते, माती असते, त्यामुळे आपल्याला हे 2-3दा स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे मी सुकट मस्त अशी धुवून घेतले, तुम्ही बघू शकता अगदी क्लीन झालेले आहेत. त्यात घालायचं आपण पाणी आणि एक 10 मिनिटाकरता पाण्यात आपल्याला ठेवायचे थोडा वेळ आपण हे. आणि आता भात बनवायचं म्हणजे तांदूळ आपल्याला लागणारच, तर मी ते 1 कप तांदूळ घेतले आणि हे बासमती तांदूळ आहेत, पण बासमतीच घेतले पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही साधा घरातला जो तांदूळ असेल तो घेतला तरीही चालेल. तर 1 कप तांदूळ घेतलेत आणि त्याच कपाने मी अर्धा कप सुकट घेतले. तर आता हे तांदूळ आपण स्वच्छ धुवून घ्यायचे, अगदी 3-4दा धुवायचे, म्हणजे यात काही जी धूळ असेल, माती असेल ते निघून जाईल. आणि नंतर आपण त्यात घालायचं पाणी आणि पाणी घालून हे तांदूळसुद्धा आपण 10 मिनिट भिजत ठेवायचे. आणि आता आपण भाताला सुरुवात करूया. तर गॅसवर मी कुकर ठेवलं आहे आणि आपण हे कुकरमध्ये करणार आहोत. तेल गरम करायचं आणि त्यात घालायचे लवंग 3-4, हिरवी वेलची घालायचे 2-3, एक चक्री फूल घातला आणि एक दालचिनीचा मी तुकडा घातलेला आहे. अर्धा चमचा जिरं घालायचं आणि 1-2 तेजपान घालायचे आणि हे सर्व मसाले एक अर्धा मिनिट आपण तेलात मस्त असे फुलवून घ्यायचे. आता भात म्हटलं की थोडंसं तेल आपण जास्त घालायचं. नंतर यात एक छोटा कांदा घालायचा आणि नंतर 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. हे सुद्धा आपण परतून घ्यायचं. कांद्याला हलकासा रंग येऊ द्यायचा, खूप कांदा परतायचा नाही. एक अर्धा एक मिनिट आपण तो कांदा परतायचा. नंतर त्यात घालायचं आलं आणि लसूण. तर आलं आणि लसूण मी हे कुटून घेतलं आहे. यात आपण आलं लसणाची पेस्ट वापरायची नाही. जर तुम्हाला मस्त अशी चमचमीत चव हवी असेल, छान असा भात खायचा असेल, सुकट भात अगदी चविष्ट, तर आलं लसूण हे कुटून घाला, याची चव अगदी अप्रतिम लागते. तर हे आलं लसूणसुद्धा आपण अर्धा एक मिनिट परतून घ्यायचं, त्याचा कच्चेपणा जातपर्यंत. एक मीडियम साईजचा आपण टमाटर घालायचा. टमाटरसुद्धा हलकासा आपण नरम करायचा, खूप नरम करायचं नाही, कारण आपण भाजी करत नाही हो, आपण बनवत आहोत भात. त्यामुळे टमाटर खूप अगदी नरम होईस तो शिजवायचा नाही. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि परत एकदा आपण हे फिरवून घ्यायचं. आणि आता आपण यात घालायचे काही पावडर मसाले. तर मी हळद घातली आहे, लाल मिर्च पावडर घातली आणि 1 चमचा मी यात घातला आहे मटण मसाला. हा मटण मसाला तुम्ही नक्की वापरा आणि या आपल्या सुकट भाताला खूप मस्त अशी चव येणार आहे. अर्धा मिनिट हे मसाले आपण तेलात परतून घ्यायचे.
आणि नंतर आपण त्यात घालायची सुकट. तर आता ही भिजवलेली सुकट अगदी वरचेवर उचलायची, धुतलेली आहे स्वच्छ तरीसुद्धा हलकीशी वरचेवर उचलायची आणि ते आपण फोडणीत घालायची. आणि आता हे सुकट 1-2 मिनिट आपण मसाल्यात परतून घ्यायचे, म्हणजे जो काही आपण मसाला घातला तो छान सुकटला व्यवस्थित मस्त असा कोट होईल. 1-2 मिनिटभर आपण हे सुकट मस्त असे तेलात परतून घ्यायचे आणि नंतर आपण त्यावर झाकण ठेवायचं आणि मस्त अशी एक वाफ काढायची आपण. तर एक दीड मिनिट मी झाकून ठेवलेलं होतं आणि मस्त अशी वाफ आपण काढलेली आहे. आणि आता परत हे आपण हलकंसं फिरून घेऊया. आणि नंतर आपण यात घालायचे आपले तांदूळ, जे आपण तांदूळ धुवून ठेवले होते ते तांदूळ आपण यात घालायचे. तांदूळ घालून परत हे मिक्स करायचं आणि हे तांदूळ मसाल्यामध्ये 1 ते 1.5 मिनिट आपण परतून घ्यायचे. लगेच पाणी घालायचं नाही, मस्त 1 ते 1.5 मिनिट आपण परतून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता तांदळाचा रंग बघा, मसाला किती व्यवस्थित लागलेला आहे तांदळाला. तर 1 ते 1.5 मिनिट आपण हे मस्त असं परतून घ्यायचं मसाल्यात आणि नंतर आपण त्यात घालायचं पाणी. तर पाणी आपण त्यात गरम पाणी घालायचं आणि 1 वाटी तांदूळ आहे तर त्याला मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतं, काही हरकत नाही. मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण त्यात घालायचं मीठ आणि थोडीशी आपण त्यात घालायची कोथिंबीर. एकदा परत मिक्स करून घ्यायचं, थोडंसं आपण हलवून घ्यायचं आणि याला मस्त अशी आपण एक उकडी काढायची. तर याला उकडी आलेली आहे. गॅस मिडियम करायचा, कुकरचं झाकण बंद करायचं आणि मिडियम गॅसवर 2 शिट्ट्या करायच्या आपण. 2 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित भात आपला शिजतो. तर आपलं कुकर होतं दररोज आपण एक रायता बनवून घेऊया. त्याकरता मी घेतलं आहे दही, दह्यात मीठ घातलं आहे आणि हे अर्धा मिनिट आपण फेटून घ्यायचं. नंतर आपण त्यात घालायचा कांदा, कांद्यासोबत मिरची पण घातली मी बारीक करून, टमाटर घालायचं, गाजर घालायची आणि थोडीशी आपण त्यात घालायची कोथिंबीर आणि चवीनुसार अगदी चाट मसाला घालायचा आणि हे सर्व मिक्स करायचं. सुकटसोबत हा रायता अगदी मस्त लागतो, सिंपल आहे पण चवीला अगदी अप्रतिम लागतो. एकदा तुम्ही नक्की करून बघा. तर आता इथे आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे, 2 शिट्ट्या केल्या आहेत आणि थोडा थंड करून घेतलं आहे आणि आता आपण याचं झाकण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपला हा सुकट भात झालेला आहे. चवीला अगदी अप्रतिम झाला आहे, बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटतं, इतका मस्त झाला आहे. थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि हलकासा मिक्स करून घेऊया. मस्त असा मऊ लुसलुशीत आपला हा सुकट भात तयार आहे. त्याचा भाताचा एक एक शीत आपल्याला दिसतो. कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा एकच काहीतरी बनवायचं असलं तर असा हा सुकट भात बनवा. आणि मी जो मटण मसाला घातला आहे तो नक्की वापरा, कारण त्यानेच आपल्या भाताला खूप मस्त अशी चव येणार आहे. कधी कधी येतो स्वयंपाकाचा कंटाळा, पूर्ण स्वयंपाकाचा कंटाळा, तर अशा प्रकारे हा भात बनवा आणि रात्रीच्या जेवणाला बनवा, मस्त लागतो. साधी सोपी रेसिपी आहे, कुठलंही आपल्याला खूप काही वाटण करायची गरज नाही आहे. घरात जे साहित्य आहे त्यातच आपण हा सुकट भात बनवलेला आहे. चवीला अगदी अप्रतिम लागतो.
आणि सुकटसुद्धा आपले व्यवस्थित मस्त असे शिजलेले आहेत. आलं लसणाची पेस्ट न वापरता तुम्ही फक्त आलं लसूण छान असं कुटून घाला, त्याने सुद्धा खूप छान चव येते. तर इथे मस्त आपलं तिखट झणझणीत चमचमीत सुकट पुलाव तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा.